छत्रपती shahu maharaj यांच्या हस्ते पाळण्याचं पूजन करून या ठिकाणी संपन्न होईल.
आणि पाच वर्षांनी चारशे वर्ष पूर्ण होतील. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते देशातल्या सर्वांना मार्गदर्शक आत्तापर्यंत ठरलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनापर प्रमाणेच आपण सर्व लोकांना सगळ्यांना एकत्र घेऊन जेव्हा क कार्य करतो तेव्हा देशाची उन्नती निश्चित चांगली आणि पर मोठ्या प्रमाणात होत राहील त्यात काय. आणि अशा तऱ्हेने सगळे एकत्र येऊन काम करणारे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे मला वाटतं एकमेव व्यक्ती असणार ही अशी परिस्थिती आपण पाहतो.
राज्य सरकारकडून आज आग्र्यात देखील अ, कार्यक्रम होतोय शिवजयंतीच्या निमित्तानं.
अ, हं. कसं धरू बा एका हातानं?
आग्र्यातही होतोय चांगलं आहे, कारण तिथनं शिवाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीतनं निसटले आणि निसटून आल्यावर पुन्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली, राज्याभिषेक करून घेतला आणि त्याच्यामुळे ते महत्त्वाचं आहे. आणि ते सुद्धा गनिमी कावाचं एक मोठं उदाहरण आहे की आपण तिथनं कसं येतोय कोणालाही न कळत अजूनही आज तागायत छत्रपती शिवाजी महाराज मथुऱ्याला गेले आग्र्याहून एवढं आपल्याला माहीत आहे, पण तिथनं पुढं कसे आले इकडं हे कोणालाच अजून नीट माहीत नाही आहे. त्याचं संशोधन होण्याची आवश्यकता आहे, पण त्यांनी दाखवलं की आपण तिथनं निघून लगेच आपण इथं पोचू शकतो.
अ, खरा इतिहास हा आहे, पण राहुल सोलापूरकर ज्यांनी अ, या संदर्भात चुकीचा अ, वक्तव्य केलेलं होतं, त्या संदर्भात काय सांगाल? कारण कारवाई त्यांच्यावर झालेली नाही आहे.
त्यांनी वक्तव्य वक्तव्य चुकीचंच केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज तिथनं निसटले हे निश्चित आहे, पण यांना औरंगजेबाला पैसे दाखवून पैसे देऊन निसटले ही गोष्ट चुकीची आहे.
लाच देऊन बाहेर पडले अशा प्रकारचं. कसं धरणार धरणार कसं?
अ, काय सांगाल, Wikipediaवर आपण पाहतो की शंभूराजांची बदनामी करणारा मजकूर होता, तो टाकण्यात आलेला होता. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि तो मजकूर काढण्यासंदर्भात कारवाई करू अशा प्रकारची भूमिका घेतली. पण रात्री Wikipediaनं पुन्हा ती, अ, जे मजकूर आहे तो एडिट केला आणि त्याच्यामध्ये जेम्स लेनचा उल्लेख करत तो मजकूर पुन्हा टाकलेला आहे. कुठेतरी आपण पाहतो की दोन हजार तेरामध्ये यामध्ये मोठा दोन हजार तीनमध्ये वादंग झाला होता, पुन्हा तो Wikipediaवर टाकण्यात आलेला आहे. कशा प्रकारे तात्काळ दखल घ्यायला पाहिजे असं वाटतं?
Wikipedia म्हणजे इतिहास नाही आहे. विकी Wikipedia म्हणजे ज्याला जे वाटते ते टाकतो ज्याच्यात, परंतु चुकीची माहिती टाकणे, ज्यांनी समाजाला दुखवला जाईल असे टाकणे हे निश्चित त्याचा निषेधच केला पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याबद्दल ॲक्शन घेतली ती सुद्धा म्हणजे योग्यच आहे, पण ती ॲक्शन कमी झाली असं आम्हाला वाटतं.
मालवणमध्ये जो पुतळा कोसळला, आज त्याची पायाभरणी आहे, कशा पद्धतीने तो पुतळा व्हायला पाहिजे आणि राज्य सरकारनं काय दक्षता घेतली पाहिजे?
राज्य सरकारने तर निश्चित सगळ्या पुतळ्यांची दक्षता घेतली पाहिजे. बांधाच्या आधीच सगळ्या तपासणी झाली पाहिजे आणि बांधताना सुद्धा त्या परवानगीप्रमाणे बांधतायत का नाही हे बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये धातू कोणता वापरतात आणि सिमेंट स्टील कसं वापरलं जातं आहे त्याचा पूर्वी त्याचा रिपोर्ट अस असला तर निश्चितच तसली घटना पुन्हा होणार नाही असं आम्हाला वाटतं.
अ, कमाल खाननी आपण पाहतो की Wikipediaवरचा मजकूर ट्विट केला होता, पण त्याच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली नाही. अशा प्रकारे चुकीचा मजकूर ट्विट करणं आणि ट्विटरने पण काढून टाकलेलं नाही अद्याप.
अगदी आक्षेपार्ह भाषा संभाजी.
त्या त्यासाठी तुम्हाला खरं खरं जर पाहिलं कद कदाचित ट्विटरवर किंवा Wikipediaवरच ॲक्शन घेतली पाहिजे.